जिल्हाधिकारी यांचे आदेश. चिंचपाडा रेल्वे गेट 8 ते 10 दिवसात नियमित सुरू होणार. चिंचपाडा गावातील शिष्टमंडळाची सकारात्मक चर्चा. आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 73 आणि 74 समस्यांबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात चिंचपाडा लोकनियुक्त सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य व गावाचे 7 लोकांचे शिष्टमंडळ यांची माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सकाळी 10:30 वाजता तातडीची बैठक बोलावलेली होती. सदर बैठकीत माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी सांगितलं की पर्यायी व्यवस्था होईपर्यंत रेल्वे गेट क्रमांक 74 8 ते 10 दिवसात नियमित सुरू करण्यात येईल, याबाबत ठोस आश्वासन दिलंय. याबाबत लोकनियुक्त सरपंच राहुल गावित यांनी स्पष्ट केलं. शिष्टमंडळ चर्चा बैठकीत पोलीस अधीक्षक नंदुरबार श्री श्रवण दत्त, उपविभागीय पोलीस अधिकारी अंजली शर्मा, वरिष्ठ रेल्वे अधिकारी मुंबई योगेश कुमारजी, नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव, नवापूर पोलीस निरीक्षक अभिजित पाटील, PWD engineer Pawan Kumar Naik यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. तसेच बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली की पर्यायी व्यवस्था पूर्ण होईपर्यंत गेट क्रमांक 74 इथं येत्या 8 ते 10 दिवसात प्रक्रिया पूर्ण करून नियमितप्रमाणे सुरू करण्यात येईल, याचा चिंचपाडा ग्रामस्थांनी नोंद घ्यावी. चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 सुरू करण्यासाठी गेलेल्या शिष्टमंडळात चिंचपाडा गावातील लोकनियुक्त सरपंच राहुल दादा वसावे, उद्योजक संतोष शर्मा, ग्रामपंचायत सदस्य राजू गोमा वसावे, प्रसिद्ध उद्योगपती पप्पू शेठ जयस्वाल, पंचायत समिती माजी सदस्य रमेश शेठ वसावे, व्यापारी शाहीरभाऊ तेली, राजूदादा वसावे आदी उपस्थित होते.
आज दिनांक 10/11/2025 रोजी चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 73 आणि 74 यांची समस्यांबाबत मान्य जिल्हाधिकारी कार्यालयात चिंचपाडा लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तथा चिंचपाडा गावाचे 6 ते 7 लोकांचे शिष्टमंडळ यांची मान्य जिल्हाधिकारी सकाळी 10:30 वाजता तातडीची बैठक बोलावली असून सदर बैठकीत मान्य जिल्हाधिकारी मॅडम मिताली शेट्टी तसेच मान्य पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब तसेच उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा मॅडम व वरिष्ठ रेल्वे अधिकारी योगेश कुमारजी तसेच नवापूर तहसीलदार साहेब दत्तात्रय जाधव व नवापूर पोलीस निरीक्षक श्री अभिषेक पाटील साहेब यांच्यासह PWD engineer Pawan Kumar Naik यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. तसेच बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली की पर्यायी व्यवस्था होईपर्यंत रेल्वे गेट क्रमांक 74 येत्या 8 ते 10 दिवसात नियमितप्रमाणे सुरू करण्यात येईल, याची चिंचपाडा गावकऱ्यांनी नोंद घ्यावी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, चिंचपाडा, नवापूर.